शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी तुमचा मित्र किरण पवार या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण आलो आहोत शेतकऱ्यांसोबत संवाद साधायला मोड या गावामध्ये. तर प्रथमतः आपलं नाव आपल्या शेतकरी मित्रांना सांगायचं.
माझं नाव नंदकिशोर भाईदास पाडवी.
तर दादांनी आपलं नाव सांगितलं आहे. तर आपलं एकूण हे केळीचं क्षेत्र किती एकर आहे?
चार एकर.
चार एकर. आणि चार एकर मध्ये एकूण किती झाडं बसवलेली आहेत आपण?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार झाडं या ठिकाणी दादांनी केलेली आहेत. आणि संपूर्ण मार्गदर्शन जे आहे ते संचय ॲग्रो इनपुटचं आपण या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत लगभग या बागेतून एकतीस टनापर्यंत माल गेलेला आहे असं शेतकरी दादांचं मत आहे.
बरं.
तर आता मागची जी कटिंग होती तुमची ती किती दिवसांपूर्वी होती?
आता म्हणजे दोन तीन दिवस झाले.
तीन दिवस झालेले आहेत मागच्या कटिंगला. आणि मागच्या कटिंगमध्ये किती माल निघाला होता एकूण?
अकरा टन.
अकरा टनापर्यंत प्रोडक्शन या प्लॉटमधून गेल्या वेळेला झालेलं आहे. आणि किती खोड काटले असतील लगभग लगभग?
चारशे अडतीस.
चारशे अडोतीस झाडांची फक्त हार्वेस्टिंग झालेली आहे. तीही दांड्याला सोडून त्यांची कमीत कमी तेवीस सरासरी बसलेली आहे एका खोडाची. तर अशा प्रकारे उत्पन्न. दादा, तुम्ही संचय ॲग्रो इनपुटच्या संपूर्ण ट्रीटमेंटने खुश आहात का?
हो, अगदी हो, समाधानी आहे.
समाधानी आहात? शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेतकरी दादा समाधानी आहेत. आणि नुसतं व्हिडिओ म्हणून सहज गप्पा करायच्या नाही, तर आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत येऊन शेतकऱ्यांना रिझल्ट दाखवून द्यायचे आहेत. या उद्देशाने आज हा व्हिडिओ आम्ही तयार केलेला आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी नवीन नवीन शेतकऱ्यांच्या मुलाखती आपण तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करूयात. धन्यवाद.